कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
सोड मला, मला सोड, सोड, मला नको आहे. I don't need your support, okay? Shiva, एक मिनिट, तू दार का बंद आहे? दार उघड, दार उघड.
ऐक ऐक, अरे भाऊ चिडलेत आता.
Touch me, don't.
तू
भाऊ चिडतीलच, ते सारखेच चिडतात. काय लपवायचंय, सगळं सांगून झालंय.
शांत,
दरवाजा उघड.
तू माझं ऐकून घे.
हो
तू काय अवस्था करून घेतली स्वतःची.
हो, अवस्था तुझ्यामुळे केली मी स्वतःची अवस्था. तुझं भांडण फुटलंय Shiva.
माझं ऐक ना, माझं ऐक, तू शांत हो.
उघड. नाही, सगळ्यांना सांगायचं, सगळ्यांना झालं ना, सगळ्यांना सांगून चिडू देत, भाऊ चिडू देत ना.
तू तू झोप. तू नाही नाही, झालं झालं ना. तू आता ऐक माझं, तू झोप ना माझं, तू माझं झोपून घे.
I don't care. Shiva, मला नाही आवडत आहे. प्लीज माझ्या जवळ जवळ करू नकोस, please. Leave me alone, I'm telling you, Shiva. Shiva, वाट लावलीस तू सगळ्याची, खूप वाट लावलीस. मैत्रीण होतीस माझी, मैत्रीण राहिली असतीस तर काही प्रॉब्लेम होता, पण नाही, तुला तुला लग्न करायचंच होतं माझ्याशी. असं काय आशुतोष असं कर, आशुतोष तसं कर. आशुतोषला काही सेन्स नाही आहे, आशुतोष काही म्हणू शकत नाही.
मी तुला कधी माफ नाही करणार, कधी माफ नाही करणार तुला. तुझ्यासाठी मी तुला कधी माफ नाही करणार.
आशू, तू काय करून ठेवलंय तुझं? माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण त्यामुळे तुझी ही अवस्था तू करून घेणार असशील तर सगळंच कठीण होऊन बसेल. मी करते सगळं सावरण्याचा प्रयत्न. मला तुझं, सीताईचं मन जिंकायचं आहे, पण मला एक संधी हवी आहे. पण तूच हे असं वागून सगळं कठीण करतोय तर.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.